गावचं राजकारण जसं काही गजकारण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
बोला.
आला बाबा आपला जीवा भावाचा दोस्त.
एकच नंबर आला. पण आज काय अजिबातच नाही का टाकली फिकली काय नाही?
नाही बाबा, मी सकाळी गंगेने मला असं बघितलं, सकाळचं जातो ना मी पहाटेचाच.
होय गुड्डी, सारखी इकडे तिकडे फिरते, अभ्यास बिभ्यास करते का नाही तू?
करते की.
शाळेत जाते ना वेळेवर?
हा.
सरपंच कोणाला बांधलं? ही नवीनच गावात दिसते ती. बघा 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 राव, आता काय खरं नाही गडे. अहो बोळा तर काढा गेला आणणार राव.
आयला बर का.
बोला की पाटील.
सरपंच.
बोला बोला.
अरे गाबडी कुठल्या बिळात लपून बसल्यात काय, कुठं गेल्यात काय कळायला मार्ग नाही राव.
अयो सावकार सावकार सावकार.
सरपंच ध्यान ठेवा.
सरपंच लय खवाट आहे, खवाट आहे, खवाट आहे सरपंच. काय झालंय का? लय दमलोय, सायकल पण गेली, पंक्चर झाली.
सायकल हा जाऊन दे मूर्ती.
टाकून दिले रस्त्यात. हो.
भांड्या सोन्या जागा थांबा.
सरपंच लागल.
लेकोळ का हे कांबाड्या, जाग्या थांब.
सरपंच.
जाग्या जाग्या.
अयो, सरपंच सरपंच.